Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनाचा एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता कधी जमा होणार आहे याची तारीख निश्चित झाली आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता लवकरच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अकाउंटवर थेट जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या 2च दिवसात लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. याबाबतची लेटेस्ट अपडेट महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होण्यासाठी जी प्रक्रिया असते त्या प्रक्रियेला सुरुवात झाली असून लवकरच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झालेला असेल, अशी महत्त्वाची माहिती महिला व बाल विकास मंत्रालयाच्या वतीने देण्यात आली आहे. महिला व बालविकास विभागाने ही महत्त्वाची अपडेट दिली असून महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा या बातमीला दुजोरा दिला आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता लवकरच जमा होणार आहे. एप्रिल महिन्याचा हा 10वा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. उद्यापासून किंवा परवापर्यंत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये योजनेचा हप्ता जमा होणार आहे. तर हा हप्ता नक्कीच जमा होणार आहे.